श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. द्रौपदीच्या मागणीवरून धृतराष्ट्राने पांडवाचे सर्व वैभव त्यांना परत दिले. मग ते सहपरिवार इंद्रप्रस्थाकडे निघाले. आपले सर्व प्रयत्न धुळीस मिळाले म्हणून दुर्योधन, दुःशासन, कर्ण व शकुनी यांना फारच संताप आला. आपण पांडवांना डिवचले आहे याचा ते नक्कीच सूड उगवतील म्हणून ते मनोमन भयभीत झाले. पुढील अनर्थ टाळण्यासाठी ते त्वरेने धृतराष्ट्रापाशी आले व म्हणाले, महाराज, हे तुम्ही काय केले? पांडवांना जिवंत सोडून तुम्ही कुलक्षयालाच आमंत्रण दिले आहे. आता पांडव स्वस्थ बसतील असे तुम्हाला वाटते काय? पुढील संभाव्य धोका टाळण्यासाठी पांडवांना पुन्हा येथे बोलावून घ्या. अजूनही द्यूताचे दोन डाव खेळायचे राहिले आहेत, ते त्यांना खेळायला सांगा. ते पहिला डाव हारले तर त्यांना बारा वर्ष वनवास आणि दुसरा डाव हारले तर एक वर्ष अज्ञातवास घडावा. अज्ञातवासास ते ओळखू आले तर पुन्हा बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञातवास अशी अट घाला. अशा प्रकारे ते पुन्हा पुन्हा हाल अपेष्टा भोगतील आणि शक्तिहीन मरतील. वैऱ्याला मारण्यासाठी कोणत्याही उपायांचा अवलंब करावा असे जाणत्यांनी सांगूनच ठेवलेले आहे. दुर्योधि दुर्योधनादिकांच्या या प्रस्तावाला धृतराष्ट्र, गांधारी, भीष्म, द्रोण, विदुर, अश्वत्थामा, कृपाचार्य, विकर्ण, भूरिश्रवा, सोमदत्त, बाल्हिक अशा सर्वांनीच कडाडून विरोध केला. पण पांडव दुखावलेल्या सर्पासारख्या उलटून घात करतील असा युक्तिवाद करून दुर्योधन आपल्या मताशी ठाम राहिला. त्यामुळे धृतराष्ट्राचा नाईलाज झाला. त्याने प्रतिकामी याला पांडवांना परत आणण्यासाठी पाठवले.
राजाज्ञेनुसार तो दूत त्वरेने मार्गक्रमण करून पांडवापाशी आला. त्यांना वंदन करून तो म्हणाला, धृतराष्ट्र महाराजांनी तुम्हाला स्वतःची शपथ घालून पुन्हा द्यूत खेळण्यासाठी बोलविले. तुम्ही आजपर्यंत कधीही त्यांची आज्ञा मोडली नाही आणि आताही ती मोडू नये अशी त्यांची इच्छा आहे. तो निरोप ऐकून पांडवांना मोठा धक्काच बसला. त्यांच्या मनात नाना प्रकारच्या शंकानुशंकांनी घर केली. शेवटी कृष्णाच्या मनात असेल तसेच होईल, आज्ञेचे उल्लंघन करू नये असा विचार करून ते सर्वजण पुन्हा कौरव सभेत आले. तेथे दुर्योधनाच्या वतीने शकुनी युधिष्ठिरास म्हणाला, धर्मा, येथे जो काही प्रकार घडला त्यामुळे सर्वांची मने कलुषित झाली आहेत. अशा परिस्थितीत पुढे काहीही होऊ शकते. म्हणून वातावरण निवळेपर्यंत तुम्ही पांडवांनी किंवा कौरवांनी राजधानी सोडून अन्यत्र राहायला जावे असे महाराजांना वाटते. कोणी जायचे ते डाव खेळूनच डाव खेळूनच ठरवावे लागणार आहे, म्हणजे द्यूत खेळून. दोन डाव खेळायचे आहेत. पहिल्या डावात जे हरेल त्याने बारा वर्ष वल्कले नेसून अरण्यात राहायचे आहे. दुसऱ्या डावात जो हरेल त्याने एक वर्ष अज्ञातवासात राहायचे आहे. या अज्ञातवासात ते ओळखू आले तर पुन्हा तेवढाच वनवास व अज्ञातवास भोगावा. ही अट उभयपक्षी कायम लागू राहणार आहे. दुर्योधन व कौरव तयार आहेत. तुझे काय मत आहे? तेव्हा माघार घेतली तर पुरुषार्थाची हानी होईल असा विचार करून धर्मराजाने द्यूताचे दोन डाव खेळण्याची तयारी दर्शविली. धर्मराजाने फाशी टाकले ते दुर्योधनाने दुर्दैवाने उलटे पडले. पांडव हरलेले पाहून दुर्योधनाने मोठ्याने हसून टाळ्या वाजवल्या. कौरवांनी हर्षाने जय जयकार केला. कर्णाने विजय पताका फडकवण्याची व जय वाद्ये वाजविण्याची आज्ञा केली.
आता कौरवांचे राज्य एकछत्री झाले होते. पांडव दीनवाणे झाले. तेव्हाही हस्तिनापुरात एकसारखे अपशकून होऊ लागले. जाणते लोक कौरवांच्या नाशाची भाकीत करू लागले. दुःशासन पांडवाकडे पाहून म्हणाला, चला उठा, अंगावरचे वस्त्रालंकार काढून ठेवा आणि वल्कले धारण करून येथून चालते व्हा. तुमची तोंडे काळी करा झाली आहेत आणि तुम्ही नपुसक आहात ते पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. राजभोग संपले, आता वनवासाची मजा घ्या. तो द्रौपदीस म्हणाला, पांचाली, वनवास फार खडतर आहे. या दरिद्री पांडवाकडं काय ठेवले आहे? त्यांना सोड. दुर्योधनाचा स्वीकार कर. तो आवडत नसेल तर कौरवापैकी कोणाचीही पत्नी हो. ते ऐकून भीम मोठ्याने गरजला, दुःशासना, शब्द प्रहरांनी जेवढे मारायचे ते मारून घे. आम्ही शस्त्र प्रहरांनी त्याची परत फेड करू. वनवास संपल्यावर आम्ही परत येऊ तेव्हा युद्धरूपी यज्ञकुंडात मी सर्वात पहिली तुझीच आहुती टाकणार आहे. त्यानंतर तुझे बंधू, तुमचे पक्षपाती यांचा वध करून सर्वात शेवटी पूर्णाहुती म्हणून दुर्योधनाचा बळी घेणार आहे. गाढवांनो, मी तुमच्या प्रत्येक शब्दांची आठवण देऊन तुमचे प्राण घेणार आहे, हे पक्के ध्यानात ठेवा. वल्कले धारण करून पांडव अरण्याकडे निघाले. द्रौपदी केस मोकळे टाकून रडत रडत त्यांच्या मागोमाग चालू लागली. तेव्हा दुर्योधन व दुःशासन वेडे वाकडे पाय टाकीत त्यांची नक्कल करीत दुष्ट वाकुल्या दाखवीत त्यांची एकसारखी चेष्टा करीत होते. तेवढ्यात कोणीतरी म्हणाले, एका गायीबरोबर हे पाच पोळ कसे चालले आहे पहा. ते ऐकून भीमाला संताप अनावर झाला. त्याने कौरवांकडे भेदक दृष्टी टाकली आणि मोठ्याने ओरडून म्हणाला, मी तुमचा उन्मत्तपणा चिरडण्यासाठी परत येणारच आहे दुर्योधना. मी तुझ्या मस्तकाचा चेंडू करून चेंडू फळी खेळेन. दुःशासना, मी तुझा कंठ फोडून आधी रक्तपात करीन. तुझे रक्त उटी म्हणून अंगाला लावीन आणि तुझ्याच रक्ताने माखलेले या माझ्या हातांनी मी द्रौपदीच्या मोकळ्या केसांची वेणी घालीन. एक वेळ सूर्य आपला मार्ग बदलेल, अग्नी शीतल होईल, पण माझी प्रतिज्ञा मी कधीच खोटी ठरू देणार नाही. अर्जुन क्रोधाने म्हणाला, मी कर्णाचा निपात करीन. त्याचे शिर चेंडू सारखे आकाशात नाही उडवले तर पांडूचे नाव लावणार नाही. आमची निंदा आणि चेष्टा करणाऱ्या कौरवांची तीच गत होणार आहे. सहदेव शकुनीला म्हणाला, तुझा वध माझ्याच हातून होणार आहे. तू कपटाने जेवढे फासे टाकलेस ते तितके बाण मारून मी तुझ्या देहाची चाळण करणार आहे. माझा शब्द खरा करीन तेव्हा स्वतःला माद्रीचा पुत्र म्हणवीन. मग संतापलेल्या नकुलानेही कौरवांचा नाश करण्याची प्रतिज्ञा केली. अजात शत्रू धर्मराजाने वनगमन करण्यापूर्वी कौरवांचा निरोप घेतला. सर्व वडीलधाऱ्यांना वंदन केले व म्हणाला, तुमचा आशीर्वाद असू द्या. मी परत आल्यावर तुम्हाला नक्की भेटायला येईन. ते ऐकून भीष्म, द्रोण व विदुरादिकांच्या डोळ्यात पाणी आले. वृद्ध कुंतीला वनवासातील कष्ट सोसणार नाहीत म्हणून विदुराने तिला आपल्या पाशी ठेवून घेतले. तो धर्माला म्हणाला, श्रीकृष्णाचे स्मरण ठेवा, मग तुम्हाला कसलेच भय नाही. तोच तुमचे दुःख हरण करेल, संकटात तुमचे रक्षण करेल. धर्म विदुरास म्हणाला, काका, तुमचे आमचे गुरु, पिता, सहाय्यकर्ते हे खरे हितचिं चिंतक आहात. मी तुमच्या आज्ञेनुसार वागीन. त्याने विदुराला गळा मिठी घातली आणि साश्रू डोळ्यांनी त्याचा निरोप घेतला. कुंतीचे सांत्वन करून पांडव मार्गस्थ झाले. त्यावेळी त्यांचे पुरोहित धौम्य हेही अग्निहोत्र पात्रामध्ये अग्नी घेऊन त्यांच्या मागोमाग निघाले. त्यांना जाताना पाहून कुंती आक्रोश करू लागली. तिने धावत जाऊन सर्वांना जवळ घेतले. धर्माला नकुल आणि सहदेवाला सांभाळा असे सांगितले. माता पुत्रांचा तो वियोग पाहून कौरवांच्या स्त्रिया रडू लागल्या. त्यांनी कौरवांची निंदा केली. नगरजनही व्यथित झाले. ते पांडवांची स्तुती करून कौरवांना दूषणे देऊ लागले.
धर्म आणि विदुराने कुंतीची समजूत घालून तिला घरी पाठवलं. पांडवांना निरोप देण्यासाठी विदुर खूप दूर गेला. त्याने पांडवांना वनवासात कसे राहावे यासंबंधी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यानंतर तो नगरात परतला. विदुर आणि कुंतीने एकत्र विचार करून सुभद्रा आणि अभिमन्यू यांना द्वारकेस कृष्णाकडे पाठविले. द्रौपदीच्या पाच पुत्रांना द्रुपद राजाकडे पाठविले. पांडवांच्या अन्य स्त्रियांना त्यांच्या माहेरी पाठविले. विदुर राजसभेत आला तेव्हा धृतराष्ट्राने त्याला विचारले, पांडव अरण्यात गेले तेव्हा त्यांची मनस्थिती कशी होती? विदुर म्हणाला, धर्माने आपले तोंड झाकून घेतले होते, तो काहीच बोलत नव्हता. भीम आपले बाहू उभारून आवेशाने गर्जना करीत होता. अर्जुन डाव्या हातात बाळ वाळू घेऊन तो उजव्या हाताने सर्वत्र फेकीत होता. सहदेवाने तोंडाला चिखल फासला होता, तर नकुलाने सर्वांगाला माती लावली होती. संतप्त द्रौपदी आपले मोकळे केस हाताने झटकत गेली. त्या सर्वांच्या मागे धौम्य ऋषी मुठीमध्ये दर्भांची जुडी व हातात अग्निसहित अग्निहोत्र पात्र घेऊन अंत्येष्टी मंत्र म्हणत होती गेले. धृतराष्ट्र म्हणाला, विदुरा, पांडवांना यातून काय सुचवायचे होते? विदुर म्हणाला, राजा, पुत्रलोभाने तुझे चित्त भ्रमित झालेले आहे. तू या गोष्टीचा अर्थ का विचारतोस? पण तरीही सांगतो. तेरा वर्षानंतर भयंकर युद्ध होऊन सृष्टीचा आणि कौरवांचा जो भीषण संहार होईल तो पाहवणार नाही, म्हणून धर्माने तोंड झाकून घेतले होते. मी बाहुबलाने कौरवांचा नाश करणार आहे असे भीमाला बाहू उंचावून सुचवायचे होते. मी वाळूच्या कणाप्रमाणे कौरववीरांची शिरे उडवीन हे दाखविण्यासाठी पार्थ वाळू फेकीत होता. कौरव रणांगणात पडतील तेव्हा त्यांचीही तोंडे चिखलाने अशीच माखतील हे सहदेवाला सुचवायचे होते. नकुल सुंदर असल्यामुळे तो तेरा वर्षानंतर हस्तिनापुरात परत आल्यावर येथील स्त्रिया त्यांच्यावर भुलतील हे दर्शविण्यासाठी त्याने सर्वांगाला माती फासली होती. राजा तेरा वर्षानंतर राजा विधवा सुना रडत रडत केस मोकळे सोडून अशा स्नानासाठी जातील असा द्रौपदीचा सं संदेश होता.
तर पुढे मोठ्या प्रमाणात कौरवांचे अंत्येष्टी विधी करावे लाग लागणार आहेत असे धौम्य दर्शवित होते. तो भयंकर अर्थ ऐकून धृतराष्ट्र अतिशय दुःखी झाला. पांडव वनवासाला गेल्यानंतर हस्तिनापुरामध्ये अनेक अशुभ सूचक घटना घडल्या. त्या रात्री कौरवांच्या स्त्रियांना भयंकर दुःस्वप्ने पडली. ते वृत्त कळताच दुर्योधन चिंताग्रस्त झाला. त्याने द्रोणाचार्यांना भेटून रक्षण करण्याची विनंती केली. ते म्हणाले, दुर्योधना, मी तुला सर्वतोपरी साह्य करीन, पण पांडवावर कृष्णाची कृपा असल्याने युद्धामध्ये माझी शस्त्रे त्यांचा घात करू शकणार नाही. द्रुपदाचा यज्ञोपन्न पुत्र धृष्टद्युम्न याच्या हातून माझा वध निश्चित आहे. मी तुला इतके सांगू इच्छितो की तू वैरभाव टाकून पांडवांना परत घेऊन ये. भ्यालेला धृतराष्ट्र विदुरास म्हणाला, तू कसेही करून पांडवाची समजूत घाल, त्यांना येथे घेऊन ये. विदुर म्हणाला, राजा, ते आता परत येतील ही आशा सोडून दे. तुझा कुलक्षय करूनच ते आता येथे येतील. ते बोल धृतराष्ट्राच्या जिव्हारी लागले. तो चिंतेने अहोरात्र तळमळू लागला. त्याने संजयला आपली व्यथा सांगितली आणि तो म्हणाला, राजा, पांडवांना वनात पाठवून तू एकछत्री राजाचा अधिपती झालेला आहेस. आता पुत्र पौत्रादिकांसह सुखाने ऐश्वर्य भोग. धृतराष्ट्र म्हणाला, संजया, असे कठोर बोलू नकोस. पांडवाचे अहित व्हावे असं मला कधीच वाटले नाही. मी असा आंधळा, परस्वाधीन. माझी मुले माझे ऐकत नाहीत, त्याला मी तरी काय करू? त्यांनीच पांडवांना माझे शत्रू केले. आता कसे कसले सुख? पांडवामुळे माझ्या कुळाचा नाश होणार हे मला कळले आहे. संजय म्हणाला, याला तू स्वतःचा कारणी स्वतःच असं कारणीभूत आहेस. तू मुलांचे ऐकलेस त्यांनी द्रौपदीला भरसभेत छळले, पांडवाशी कपट केले, त्यांचा पदोपदी अपमान केला, त्यांच्या विरुद्ध कटकारस्थाने रचली. तेव्हाच तुला आनंद वाटत होता. तू त्यांना रोखू शकला असतास, पण तू तसे काहीच केले नाहीस. तू भीष्म आणि विदुराचे ऐकले नाहीस. तुझ्या पुत्रांनी तुझ्या संमतीने पांडवावर अन्याय केले. आता पश्चाताप करून काय उपयोग? त्या दुष्कृत्यांची फळे तुला व तुझ्या पुत्रांना भोगावीच लागणार आहेत. कृष्ण पांडवाचा पाठीराखा आहे. त्याने द्रौपदीची लाज राखली. तोच त्यांना प्रत्येक संकटातून तारून नेईल. हे सर्व तुझ्या समोर प्रत्यक्ष घडले, तरीही मूर्खपणा केलास. तू पांडवाशी आपलेपणाने का वागला नाहीस? दुर्योधनाचे लाड कशासाठी केलेस? त्याने तुला पापांचा धनी केले. आता भोग आपल्या कर्माची फळं. द्रौपदीचा अपमान हा देवकीचा अपमान आहे. तो श्रीकृष्ण कसा सहन करील? त्यावेळी तो गप्प बसला, पण आता क्षमा नाही. पांडवाचे निमित्त करून तो कौरवांचा विनाश करील, हेच अटळ सत्य आहे. ते ऐकून धृतराष्ट्रास खूपच वाईट वाटले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.